नमस्कार मित्रांनो, mahesh sawant chess या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Paul Morphy आणि ड्यूक कार्ल यांच्यामधील एक अविस्मरणीय असा सामना पाहणार आहोत. हा सामना अठराशे अठ्ठावन्न साली पॅरिस येथे खेळण्यात आला. Paul Morphy हे पांढऱ्या सोंगट्या घेऊन खेळत होते. खेळाची सुरुवात E four, E five, knight F three, D six, D four, bishop G four या फिलिडोर डिफेन्सने झाली. त्यानंतर D into E five, bishop into F three, queen into F three, D into E five, bishop C four, knight F six, queen B three, queen E seven, knight C three. त्यानंतर ब्लॅकने सेंटर करून कंट्रोल करण्यासाठी आपली सी सिक्स ही मूव केली. यावर पांढऱ्याने आपला बिशप जी फायवर ठेवून एफ सिक्सवर जो नाईट होता ब्लॅकचा त्याला पिन केले. खेळामध्ये ब्लॅकने आपल्या पीसेस डेव्हलप केलेल्या नाही आहेत. ब्लॅकच्या क्वीनमुळे ब्लॅकचा बिशप डेव्हलप झालेला नाही, तर हाच बिशप अडकल्यामुळे ब्लॅकची कॅसलिंग देखील झालेली नाही आहे. त्यामुळे ब्लॅकचा राजा देखील सेंटरवर असुरक्षित आहे. अपोनंटचा राजा असुरक्षित असेल त्याचा फायदा कसा घ्यायचा हे आपल्याला या खेळात पाहता येईल. या खेळामध्ये व्हाईटच्या सर्व पीसेस डेव्हलप आहेत, फक्त कॅसलिंग तेवढी बाकी आहे. आता खेळामध्ये आपल्या सैन्याची पूर्ण डेव्हलपमेंट न करता ब्लॅकने व्हाईटच्या बिशपवर हल्ला चढवला. ब्लॅक बी फाय ह्याच संधीची वाट कदाचित मॉर्फी पाहत होते. त्याने आपल्या नाईटने नाईट इंटू बी फाय ही आक्रमक चाल केली. या चालीला ड्यूकला सी इंटू बी फाय असे उत्तर द्यावे लागले. यानंतर मॉर्फीने आपल्या बिशपने bishop into B five check अशी चाल करून ब्लॅकला धक्का दिला. त्यावर ब्लॅकने राजाच्या संरक्षणार्थ नाईट बी वरचा नाईट, बी फाईलवरचा नाईट डी सेवनवर पुढे आणला. यावर मॉर्फीने आपला आक्रमक पवित्रा न सोडता कल्पकतेने कॅसलिंग केली, लॉंग कॅसलिंग केली आणि वरील नाईट म्हणजेच घोड्यावरील दबाव वाढवला. यानंतर ड्यूकने देखील राजाच्या संरक्षणार्थ घोड्याच्या मदतीसाठी जो ए एटवर हत्ती आहे तो डी एटवर आणला. ब्लॅकचा बलवान वजीर हे सर्व राजाच्या पुढील चौकोनात असूनसुद्धा, म्हणजे जवळ असूनसुद्धा काहीच करू शकत नव्हता. तेवढा वेळच मॉर्फीने दिला नाही. मॉर्फीने या हा खेळ संपवायचेच ठरवले होते. सैन्याची मोर्चेबांधणी अगोदरच झालेली होती. त्यामुळे पुढील चालीत मॉर्फीने आपल्या नुकत्याच चढाईत सामील झालेल्या हत्तीला प्रत्यक्ष लढाईतच उतरवले. मॉर्फीने रुक इंटू डी सेवन ही बेधडक चाल केली. आता ब्लॅकचा घोडा आपल्या जागेवरून पिन असल्यामुळे हलू शकत नाही. मग ब्लॅकने हत्तीलाच व्हाईटच्या हत्तीशी भिडवले आणि रुक इंटू डी सेवन ही चाल केली. यानंतर व्हाईटने आपला एच वनवरील राखीव असलेला दुसरा हत्ती रणांगणात उतरवला. रुक डी वन. आता डी सेवनवरील ब्लॅक हत्ती जो पिन आहे, म्हणजेच व्हाईटचा बिशप जो बी फायवर आहे, त्याच्यामुळे हा डी सेवनवरील हत्ती ब्लॅकचा हलू शकत नाही. त्यामुळे बॅक ब्लॅकने आपला दुसरा पिन असलेला घोडा म्हणजेच वजिराला ई सिक्सवर हलवून मुक्त केला. Queen E six. ब्लॅकच्या या चालीनंतर व्हाईटने आपल्या बिशपने ब्लॅकच्या हत्तीवर आक्रमण करून राजा चेक दिला, ब्लॅकच्या राजाला चेक दिला. Bishop into D seven check. यावर ब्लॅकने नाईट इंटू डी सेवन ही चाल केली. ब्लॅकला वाटले आता आपला राजा सुरक्षित झाला, परंतु मॉर्फीने ड्यूकला उसंत दिलीच नाही आणि आपल्या आपला वजीर बी एटवर ठेवून ब्लॅकच्या राजाला चेक दिला. यानंतर ब्लॅकने रिझाईन केले, कारण घोड्याने व्हाईटच्या वजिराला मारल्यास व्हाईटचा हत्ती डी एटवर येईल आणि जी फायवरील बिशपच्या मदतीने ब्लॅकच्या राजाला चेकमेट होईल. या पद्धतीने हा गेम ऑपेरा गेम म्हणून देखील ओळखला जातो. हा गेम तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कॉमेंट्समध्ये पाठवा. धन्यवाद. आणि गेम आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.